बंडू भाऊ, तुम्ही वारंवार म्हणता की व्हिडिओमध्ये की गाईचे दूध पिणे पण आरोग्याला हानिकारक आहे आणि हे बरोबर नाही आहे, कारण जनावरांसाठी ते दूध तयार झालेले आहे आणि आपण पितो, तर याचे स्पष्टीकरण आम्हाला द्याल तर बरं होऊन जाईल.
आता तुम्ही सांगा की एक शेर आहे, एक वाघ आहे, वाघाच्या बछड्याला बकरीच्या दूध दिलं जाईल तर ते योग्य आहे का?
नाही.
ठीक आहे. जो वाघाचा जर बछडा आहे तो जर बकरीचं दूध पेईन तर ते योग्य आहे का? आहे का?
नाही.
नाही. उंटाचा बछडा आहे, हां, आणि उंटाच्या बछड्याला जर शेरणीचे दूध पाजलं ते चालन का? चालन का सांगा ना?
नाही.
हां, आहे की नाही? हत्तीच्या बछडा आहे, त्याला जर गायचे दूध पाजलं तर चालन का?
नाही.
जर एवढ्या सगळ्या गोष्टी जेव्हा दुसऱ्या प्रजातीचे नाही चालू शकत, मग मनुष्य कसा पिऊन राहिला त्या गोष्टी? जे कोणताही जर मादा आहे, जे कोणती पशु मादा आहे, तिला ते दूध केव्हा देते? जेव्हा तिला बाळ होते, बरोबर आहे?
हो.
जेव्हा तिला बाळ होते तो तेव्हा ती दूध देते. अशी देऊ शकते का पूर्ण आयुष्यभर ते?
नाही.
नाही. जेव्हा तिला बाळ होईल तेव्हाच ते दूध देईल, बरोबर आहे? आणि जेव्हा ते तेव्हाच ते दूध देईल, तर तुम्हीच विचार करा की जर आपली जी लोकसंख्या आहे ती आता ह्या पृथ्वीवरती 800 करोडपर्यंत झालेली आहे, बरोबर आहे?
हो.
हां. आणि जर तुम्ही विचार करा की जे गायचा जो बछडा असते त्या मायचे दूध जे आहे त्या पहिला अधिकार कोणाच्या त्या मायच्या दूधवरती?
गाईच्या बछड्याच्या.
गायच्या बछड्याच्या, बरोबर आहे. तर मग गायच्या बछड्याला दूध न देता जर मनुष्य जर त्याचे दूध मनुष्य घेऊन राहिला तर ते योग्य आहे का?
नाही.
नाही आहे, है की नाही? आणि पशु उद्योगमध्ये तुम्ही विचार करा की नर बछडा राहते आणि मादा बछडा राहते. कोणत्याही मादाला झाला तर मादा बछडा जो आहे तो काय डेअरी उद्योगसाठी आणखी कामात येते, कारण की तिला प्रेग्नंट केल्या जाते काही वर्षानंतर, हां, आणि ते मग आणखी दूध देते. ही तिच्यावरती प्रक्रिया चालू राहते. जर नर बछडा आहे त्याचे कोणतं काम आहे सांगा आता? डेअरी उद्योगाकरता आहे का काही काम? तुम्हीच सांगा. हां, नर बछडा जो राहते, आजकाल अगोदरच्या काळामध्ये जे शेती वगैरे होत होती ती बैलाला धरून होत होती, पण आजच्या काळात आहे का बैलाला धरून? जास्तीत जास्त ट्रॅक्टरचा वापर करतो, पुष्कळ कमी आहे तरी पुष्कळ कमी प्रमाणात आहे, ठीक आहे. तर जर नर बछडा जो आहे त्याचे काय केले जाते? हां, ते तुम्ही साहजिक एक साधारण जर लहान मुलगा बी राहिला तो या गोष्टीला जास्त वेळ समजून वेळ नाही लागेल त्यालाही, तो समजून शकेल की त्याला काय केलं जाते म्हणून, है की नाही? स्लटर हाऊसमध्ये त्याला पाठविलं जाते, है की नाही? मी मान्य करतो की जे पुष्कळसे असेही काही लोक असतील ह्या याच्यामध्ये की ते जो पशु आहे त्याला एका घरच्यासारखं देईल बा म्हणून वातावरण आणि त्याच्यावर हिंसा नाही करेल. पण असे पुष्कळ कमी आहेत. ठीक आहे, असू शकतात त्याच्यात नो डाऊट न. जर जर तशा प्रकारे जर त्यांना वागणूक देत असतील, एका बछड्याचं दूध न घेता, हां, जर त्यांना बछड्यालाही पूर्ण दूध देत असतील आणि जर काही राहिलेलं आहे आणि प्रेमपूर्वक जर तुम्ही काढून राहिल्यात, हां, तर ते काही फरक नाही. ते स्वतःहून तुमचे ते जे माय आहे मादा पशु ते स्वतःहून तुम्हाला देऊन राहिली आहे समजा. पण तुम्ही ते घरच्या सदस्य म्हणून पाळाल तसंही तेव्हाच तर त्या गोष्टी होतील ना. जर तुम्ही तिला घरच्या सदस्य म्हणून नाही पाळाल आणि फक्त तुम्ही फक्त तिच्याकडून एक फक्त आर्थिक लाभ मिळाला पाहिजे बा या गोष्टीसाठी तुम्ही फक्त तिला तयार करत राहाल, वारंवार तिला आर्टिफिशियली प्रेग्नंट करत राहाल. आणि तुम्ही विचार करा की जे ऑक्सिटॉक्सिन इंजेक्शन राहते तिच्यामुळे किती त्रास होते त्या मादा पशुला, समजले का? पुष्कळ त्रास होते. एक म्हणजे एक डिलिव्हरी जी बाई जी जेवढं त्रास सहन करते तेवढा त्रास ते मादा पशु सहन करते. ठीक आहे. तर एवढं सर्व असताना आपल्याला ज्या गोष्टी डोळ्याच्या समोर दिसून राहिल्या आहेत, ठीक आहे, तर आपली कशी इच्छा होऊ शकते की ते दूध आपण ग्रहण करू बा म्हणून? आपल्या डोळ्यासमोर दिसून राहिलं ते पांढरं दूध आहे म्हणून, पण ते जर आपले डोळे जर आपण एकदम निर्मळ केले आणि डोळ्याचे पाहिले आपण की त्या दुधाच्या पाठीमागे कोणतं असं अशी काय प्रक्रिया सुरू राहिली कशी प्रक्रिया सुरू आहे, तर तुम्हाला समजू येईल त्या गोष्टी की नाही बा हे पूर्ण आणि पूर्ण हे अनैतिक आहे, अनैतिक आहे. कारण की जर आपण विचार केला की कोणता बी पशु आहे तो वारंवार दूध नाही देत, त्याची एक लिमिट राहते. कोणतं बी जे मादा पशुची त्याची एक लिमिट राहते. आणि तुम्ही विचार करा त्यांचे आयुष्य जे आहे ते 20 ते 22 वर्ष आहे. जे आपण म्हणून राहिलो गाय बैल वगैरे, त्यांचे तुम्ही गुगलमध्ये सर्च करा त्यांचे आयुष्य किती आहे पहा, त्यांचे किती आयुष्य आहे, 20 ते 22 वर्ष. आणि जर त्यांना फक्त दुधाच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही वापर करत राहाल, वारंवार त्यांना प्रेग्नंट करत राहाल दुधासाठी, हां, तर त्यांचे आयुष्य फार कमी होते. आणि जर त्यांना दूध बंद केलं तर मग त्यांचे काय केलं जाते? दूध देणं बंद केलं म्हणजे दुधासाठी आपण वापर केला, तिच्यापासून पूर्ण दूध आपण म्हणलं हिच्याला की पूर्ण त्याच्यामध्ये सात्विक राहते बा, पण आपण त्याच्याकडून घेऊनही घेतलं पूर्ण, पण त्याच्यानंतर त्याचं काय केलं आपण ना, आहे की नाही? म्हणजे थोडंसं नफ्यासाठी तुम्ही त्याचेवालं पूर्ण जे आयुष्य आहे तेही जगू नाही देऊन राहिलेत, आहे की नाही? हां, आणि हे किती तुम्ही पाहिलं असेल, एक खाल बच्चा म्हणून कुठेतरी तुम्ही बघितलं असेल की गाय राहते, म्हशी राहते आणि कुठेतरी लटकून ठेवलं जाते खाल बच्चा म्हणून, म्हणजे पशुची फक्त ते लहान बछड्याची खाल दिसते त्याच्यामध्ये, ठीक आहे. असं तुम्ही पाहिलं असेल कधी, पाहिलं आहे का? हां हां, पाहिलं आहे ना.
हो, शायद पाहिला आहे.
तर बघा त्याच्यामध्ये कसं राहते, ते पशु आहे आणि ते एक माय आहे, ठीक आहे. ते मायला किती बी झालं त्यांना आपलं लेकरू फार आवडते, ठीक आहे. आता तुम्ही जर का म्हणतात तर ते जर दूध नाही देऊन राहिली आहे, पाहून राहिली की माझा बछडा येईल, तो माझं दूध घेईल, ठीक आहे, ते पाहायला तुम्हाला लाथही मारते, ठीक आहे, दूध काढायच्या वेळेस, हां, तर ते आपली बछड्याकरिता राखून ठेवत असते, ठीक आहे. नाही जर तुम्ही फक्त तिला तिला तेवढी तेवढी तिचीवाली प्रज्ञा जागृत नाही राहत, तर तुम्ही फक्त तिच्या खाल बछड्याला दाखवून देता की हा तुमच्या बछड्याला अटकलेला आहे बा, आणि ते काढायचे प्रयत्न करता. तर एवढे सर्व ज्या गोष्टी आहेत की ज्या म्हणजे योग्य नाही आहेत. आणि तुम्ही विचार करा या गोष्टीचा की जेव्हा एक बाळ राहते, त्या बाळाची जे दूध पिण्याची जे लिमिट आहे, ठीक आहे, ते डॉक्टरसुद्धा म्हणते ह्या गोष्टी की 6 महिन्यापर्यंतच बाळाला दूध पाहिजे. एखादे जे मायचे दूध आहे ते किती महिन्यापर्यंत पाहिजे? 6 महिन्यापर्यंत. 6 महिन्यानंतर त्याला जे आवश्यक राहते की जे त्याच्यावाला आतमधले शरीराचे जे अवयवांची जे जडण राहते, जडणघडण बनायची जे प्रक्रिया राहते, ते 6 महिन्यामध्ये पूर्ण होत असते. 6 महिन्यानंतर डॉक्टरसुद्धा म्हणत असतात की याला दुधाची आवश्यकता नाही, आता तुम्ही याला हळूहळू अनाज पाणी वगैरे चालू करा देणं, ठीक आहे. तर दूध जे म्हणतो आपण, तर ते असं त्याला पूर्ण आयुष्य आपण घेत राहिलं पाहिजे असं नाही आहे, ठीक आहे. तेवढी काही आवश्यकता नाही आहे आपल्याला. जे जे आपल्याला न्यूट्रिशन मिळतात ते वनस्पतीपासून, डाळ भाज्यापासून, असं पुष्कळसे याच्यातून मिळतात. असं आवश्यकता नाही की आपण दूधच घेतलं पाहिजे, आपल्याकडे पर्यायी आहे. आणि जर तुम्ही एक विचार करा की हा खरंच उद्योग जो आहे तो खरंच का म्हणतात तर फायदेशीर आहे का? तुम्हाला मनाला खरंच शांती देईल का? हां, खरंच कोणा जर तुम्हाला वाटत असेल की एका मायच्यावर अशा अत्याचार होऊन राहिलेला आहे, हां, तर तुम्ही ते खरंच ते जे वस्तू आहे तुम्हाला डोळ्यासमोर जर तुम्हाला दिसून येऊन राहिल्या त्या गोष्टी, तुम्हाला वाटेल का ते अयोग्य आणि तुम्ही ग्रहण करू शकाल का?
वाटणार तर नाही, पण दुधाला पूर्ण अन्न म्हणतात ना की त्याच्यामध्ये सगळे जीवनसत्व असतात, पण लोक जास्त पितात असं लोकांचा समज आहे बा.
हां. हां.
तर यावर तुम्ही काही सांगू शकाल का?
तर तुम्ही सांगा की तुम्ही म्हणून राहिला की त्याच्यामध्ये पूर्ण जीवनसत्व राहतात, ठीक आहे, पण ते जीवनसत्व राहत असतील, पण एका पशुच्या त्याच्यामध्ये अधिकार त्या बछड्याचा आहे.
हो.
कोणाचा अधिकार आहे? बछड्याच्या. आता तुम्ही विचार करा, तुमची चला एक एक्झाम्पल म्हणून पाहू की आपली आई आहे, ठीक आहे, आपल्या आईचे दूध आहे ते कोणी जर दुसरा येऊन पेईल तर ते चांगलं वाटेल का तुम्हाला? शोभनीय आहे का? कोणाला तरी शोभनीय वाटेल का त्या गोष्टी? एक प्रॅक्टिकली विचार करा या गोष्टी. त्याला आपण किती अश्लील म्हणू, किती वाईट कृत्य म्हणू. नाही, जेव्हा माणसाला एवढी बुद्धी दिली आहे, एवढी समज दिली आहे की तो विचार करू शकते या गोष्टीच्या, काय आहे ते पाहू शकते, मग तरी तो घेऊन राहिला दूध. हां, विचार करा या गोष्टीचा. आणि तुम्ही सांगा की जे पशु आहे, ठीक आहे, ते एक एक वेळेस ते प्रेग्नेंट झाली, एक वेळेस बछडा दिला, त्याच्यानंतर ते पूर्ण आयुष्यभर दूध देते का? हा विचार करा ना. देते का? नाही देत ना. तिची एक लिमिटेशन क्षमता आहे ना, आहे की नाही? समजून चला की तिने काही महिने दूध दिलं, त्याच्यानंतर ते बंद होणार आहे तिचे दूध आयुष्यभर. मग तिला अधिक प्रेग्नेंट करा, तरी आर्टिफिशियली प्रेग्नेंट करा, तिला इंजेक्शन देऊन प्रेग्नेंट करा. हां, किती किती म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे की पूर्ण इंजेक्शनच्याद्वारे वीर्य जे राहते ते टाकले जाते, इन्सेमिनेशन केले जाते. ठीक आहे. तर ते प्रक्रिया एक आपण म्हणत असतो की बाहेर बलात्कार झाला, बलात्कार झाला, बलात्कार झाला म्हणून, ठीक आहे, आपण पाहत असतो. पण हे जर तो मनुष्य करून राहिला एका मादक पशुवरती, ते बलात्कार नाही आहे का? हां, म्हणजे तो जनावर आहे, तो काही बोलू नाही शकत, पण तुम्ही जबरदस्ती तिला प्रेग्नंट करून राहिल्या. ते म्हणत आहे का तुम्हाला की मला मला प्रेग्नंट करा, मला मला करा, मी तुम्हाला दूध द्यायची इच्छुक आहे म्हणून म्हणत आहे का ते? सांगा बरं. तुम्ही स्वतःहून तिला जबरदस्ती प्रेग्नेंट करून राहिल्या आणि तिचे फक्त दूध काढून राहिल्या. असं ते दूध कोणासाठी? आपल्या स्वार्थासाठी. असे तुम्ही पुष्कळ सारे वेटलिफ्टर पहा, असे पुष्कळ सारे पहलवान आहेत की ते दूधसुद्धा नाही घेत. समजलं? जर आपण आपल्या बुद्धीच्या क्षमतेला, ठीक आहे, बुद्धीच्या क्षमतेला जर वाढवलं, आपली चेतना जर जागृत केली, तर तुम्हाला ह्या गोष्टी समजू येतील, स्वतः समजू येतील की नाही भाई, ह्या गोष्टी गलत आहेत म्हणून. अच्छा, तुम्हाला जर मी एवढं या गोष्टी तुम्हाला सांगितलं, ठीक आहे, तर खरंच तुम्ही सांगा, याच्यामध्ये तुम्हाला सहमती आहे का की ह्या गोष्टी खरंच सत्य आहेत ना?
वाटतात काही गोष्टी.
की असत्य आहे? जर असत्य वाटत तर तुम्ही बोला त्याच्याविषयी की नाही बा, हे तुम्ही गलत बोलून राहिले. हां, जर तुमच्याकडे याचे उत्तर असेल तर तुम्ही बोला, कारण की कसं आहे, स्पष्टता होणं आवश्यक आहे. जर स्पष्टता नसेल तर काही मग अर्थ नाही ना. मग आपल्याला उद्देश काय की स्पष्टता आली पाहिजे. जर तुमच्याकडे खरंच वास्तविक कारण आहे तर सांगा की नाही बा, नाही असं नाही, हा हे केलंच पाहिजे, आवश्यकच आहे. हां, पण ह्या जर तुम्ही विचार केल्या तर खरंच ह्या गोष्टी ज्या आहेत ते अमानवीय आहेत, एका पशुवरती क्रूरता आहे ते. ठीक आहे. म्हणून याचा उद्देश माझा सांगायचा उद्देश आहे की जर आपण विचार केला, आपण एक एक सज्जन व्यक्ती म्हणून जर आपण विचार करतो, तर आपण खरंच एका मादा, एक एक जे मादा आहे तिच्यावर असा अत्याचार आजच्या काळात तरी कोणी सहन करेल का? जर आपण एक म्हणलं की एका बाईवरती असे जर अत्याचार होऊन राहिले बा, एका बाईवरती असं जर कोणी करून राहिलं, हां, तर काय काय विचार करू शकता? ते कल्पना तरी करू शकतो का आपण? पण जर माणूस एका पशुवरती करून राहिला आहे, तर मग त्या गोष्टीला फक्त दुधाचा आनंद घेऊन राहिला आहे आणि या गोष्टीचा विचारच नाही करून राहिला की तिच्यावरती किती किती प्रताडणा होऊन राहिली म्हणून. असं आहे ना? का वाटते तुम्हाला, पटलं का माझ्या गोष्टी ह्या?
पटलं बा तुमच्या गोष्टी.
हां.